तर आजच्या सोहळ्यासाठी अयोध्या नगरी सजून गेलेली आहे आणि संपूर्ण जगभरामध्ये अयोध्येच्या या मंदिराविषयी उत्सुकता लागलेली आहे. आज मंदिराचा लोकार्पण सोहळा सुद्धा होतोय, उद्घाटन होतंय आणि त्याचबरोबर रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा सुद्धा आहे. तर आजच्या या सोहळ्याची उत्सुकता जशी भारतीयांना आहे तशी परदेशात सुद्धा आहे. अगदी जे भारतीय साता समुद्रापार राहतात ते सुद्धा आजच्या या सोहळ्याकडे लक्ष ठेवून आहेत. प्रत्येकजण आपापल्या परीनं या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करेल. आणि ही थेट दृश्य आपण अयोध्येतल्या श्रीराम मंदिराची पाहतोय आणि हीच ती रामलल्लाची मूर्ती आहे ज्याची प्राणप्रतिष्ठा आज दुपारी होणार आहे. तर एकंदरीतच आजचा दिवस हा ऐतिहासिक आहे, सुवर्णाक्षरांनी भारताच्या इतिहासात नोंदवला जाणार आहे आणि म्हणूनच प्रत्येकाला या सोहळ्याचे साक्षीदार व्हायचं आहे. आणि हाच क्षण खरं तर सेलिब्रेट करण्यासाठी Zee 24 तासनं सुद्धा काही पाहुण्यांना निमंत्रित केलेलं आहे. जाऊया आपण, आमच्या बरोबर सध्या आहेत प्रसिद्ध गायिका Vaishali Samant यांच्याकडे आणि आज सकाळपासून ते आपल्याबरोबर जोडल्या गेलेले आहेत आणि विविध सुरावटी आपण त्यांच्याकडून ऐकतो आहोत. वैशालीजी, आपण ब्रेकवर जाण्यापूर्वी सेतुबंध बांधारे हे गाणं ऐकलं आणि अत्यंत सुंदर खरं तर ही रचना होती. महाकाव्य रामायणाला म्हटलं जातं आणि खरं तर बाबूजींनी अत्यंत सुंदर गीत रामायण लिहिलेलं आहे. खरं तर कित्येक तासन तास याच्यावर बोलता येईल, पण यामधली आणखी एखादी रचना Zee 24 तासच्या प्रेक्षकांसाठी खास.
हो. मी आता तुम्ही रामलल्लांचा उल्लेख केला तर माझ्या गाण्यामध्ये रामलल्लांचा जो उल्लेख आहे ते गायला मला खूप आवडेल. मी आता तो सूर ऑलरेडी घेतलेला आहे. <clears throat> कालच माझं हे गाणं रिलीज झालं. कसं आहे, एक गायिका म्हणून मी म्हटलं तसं माझं पार्टिसिपेशन काय असणार आहे, तर आमची ही स्वरसुमन आहे जी त्यांच्या चरणी आम्ही अर्पण करू शकतो. रामलला के स्वागत में पलकों को बिछा देंगे, रामलला के स्वागत में पलकों को बिछा देंगे, भगवन की सेवा में हम दिन रात बिता देंगे. रंग रंग के फूल से उनके चरण सजा देंगे, केसर भात उन्हें अपने हाथों से खिलाएंगे. हुई राममय आज अयोध्या, गूंजा प्रभु का नाम, आज घर आए हैं श्री राम, अवध में मिल गए चारों धाम. आज घर आए हैं श्री राम, अवध में मिल गए चारों धाम. जलाओ दीप हजारों आज, सजा दो सरयू के घाट, प्रेम बरसाओ राघव पे, मिला है अवसर बरसों बाद. दरस बिना थे व्याकुल नैना, आज जगे हैं प्राण, आज घर आए हैं श्री राम, अवध में मिल गए चारों धाम, आज घर.
जय श्री राम.
तर अयोध्येतली ही दृश्य आपण पाहतोय शहरातली. आज शहर खरं तर गेल्या काही दिवसांपासूनच चकाचक दिसतंय, कारण एवढा मोठा सोहळा अयोध्येमध्ये होतोय आणि फुलांनी तर अयोध्या अगदी सजलेली आहे. सर्व रस्त्यांवर फुलांच्या माळा लागलेल्या आहेत, मंदिर सजलेलं आहे आणि म्हणूनच हा सोहळा आपल्याला Zee 24 तासवर आज पाहायचा आहे. आणि त्याचबरोबर Zee 24 तासनं आजचा हा सणासारखा दिवस सेलिब्रेट करण्यासाठी काही निमंत्रितांना बोलावलेला आहे आणि त्यासाठी आज सकाळपासून आपल्याबरोबर आहेत प्रसिद्ध गायिका Vaishali Samant आणि सुंदर अशा वेगवेगळे अभंग आणि रामाची गाणी त्यांनी Zee 24 तासच्या प्रेक्षकांसाठी सादर केली आहेत. पुन्हा एकदा आपण वैशालीजींकडे जाऊया. वैशालीजी, आपण ब्रेकवर जाण्यापूर्वी तुमचं जे गाणं नुकतंच रिलीज झालेलं आहे रामाचं, त्याची एक झलक आपण Zee 24 तासच्या प्रेक्षकांना दाखवली. अत्यंत सुंदर शब्द. आपण जशी मानस पूजा एखादी करत असतो तसं मानस पूजेमध्ये त्या देवाचं दर्शन आपण आपल्या मनाला घडवत असतो, अगदी तसं तुमच्या या गाण्यामधून दिसून आलं.
वा.
पुढे जाऊया. मला रामाच्या अभंगांकडे आपल्याला न्यायचं. विविध अभंगांमधून आपण रामनामाची गोडी ऐकलेली आहे, पाहिलेली आहे, त्याच्यात तल्लीन झालेलो आहोत. तर असा एखाद्या अभंगाची पेशकश.
<clears throat> हो, मला अत्यंत जिवलग असं हे गाणं आहे, अभंग आहे म्हणा किंवा आपल्या मराठी भाषेचा जो आनंद आहे याच्यात, या गाण्यामध्ये बाबूजींचं संगीत आहे अर्थात, आणि माझ्या अत्यंत लाडक्या गायिका आदरणीय आशाताई यांनी गायलेलं हे गाणं आहे. सीमाजींवर चित्रित झालेलं आहे बहुतेक हे. तर <clears throat> आणि हे जे गाणं आहे आणि आत्ता तुमचे प्रतिनिधी जे बोलत होते, मी ऐकत होते, मला खरंच असं वाटत होतं की मी आहे तिकडे. तर हा खूप सुंदर कनेक्ट तुम्ही मला दिलाय, त्याबद्दल खूप आभार. इथे घरी बसून मला आज आत्ता असं वाटतंय की मी आहे तिथे. <clears throat> उठी उठी श्री रामा उठी श्रीरामा पहाट झाली, पूर्व दिशा उमलली, उभी घेऊनी कलश दुधाचा कौसल्या माऊली, कौसल्या माऊली, उठी श्रीरामा. अंत्यामध्ये जे शब्द आहेत असं वाटतंय की खरंच तिथे अयोध्येत मंदिरात आत्ता असंच काहीसं वातावरण असेल. होमगृहिया ऋषी मुनींचे सामवेद रंगले, गोशाळेतून कालवडींचे दुग्धपान संपले, मंदिरातले भाट चालले गाऊन भूपाळी, उभी घेऊनी कलश दुधाचा कौसल्या माऊली, कौसल्या माऊली, उठी श्रीरामा पहाट झाली, पूर्व दिशा उमलली, उभी घेऊनी कलश दुधाचा कौसल्या माऊली, कौसल्या माऊली.
वा, अत्यंत सुंदर, अत्यंत सुंदर वैशालीजी. एखादी आई लढीवाळपणे आपल्याला बाळाला उठवताना जे भाव असतात ते एक तर तुमच्या आवाजातून इतके सुंदर प्रतीत होतात. तर खूप खूप धन्यवाद. ही इतकी सुंदर अशी सगळी सुरेल सजावट आपण Zee 24 तासच्या प्रेक्षकांना देतोय.
धन्यवाद.
अजूनही आपल्याला प्रेक्षकांसाठी काही गाणी, काही अभंग सादर करायचे आहेत.